आईवडिलांकडून मालमत्ता नावावर करून घेतल्यावर किंवा त्यांच्याकडून भेट मिळवल्यानंतर आईवडिलांना दूर लोटल्यास अशा मुलांना त्यांना मिळालेली मालमत्ता किंवा भेट परत करावी लागेल, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या आदेशांमुळे वृद्ध आईवडिलांचा सांभाळ मुलांना कोणत्याही परिस्थितीत करावाच लागेल हे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आईवडिलांकडून मालमत्ता नावावर करून घेऊन किंवा भेट म्हणून मिळवून नंतर त्यांना वाऱ्यावर सोडून मुलांना महागात पडू शकतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये स्पष्टपणे सांगितले की जर मुलं आईवडिलांची देखभाल करण्यात अयशस्वी ठरली तर आईवडिलांनी त्यांना जी मालमत्ता भेट म्हणून दिली आहे ती मालमत्ता ज्येष्ठ नागरिकांचं पालनपोषण आणि कल्याण कायद्यांतर्गत रद्द करता येऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाने वृद्धांबाबत हल्लीच हा महत्त्वपूर्ण निर्णय सुनावला आहे. त्यामुळे वृद्धांना याचा खूप फायदा होणार आहे. या निर्णयामुळे आता मुले आईवडिलांची काळजी घेऊन त्यांच्यासोबत चांगलं वागतील अशी अपेक्षा केली जात आहे.